आता 4ला किती मिनिट बाकी आहे आर्यन?
आता
10 मिनिट बाकी, 10.
10 आणि 1.5.
तर मी आज ना मस्त केसांना स्ट्रेट करून बघितला. स्ट्रेटनर आहे घरी, जेव्हा केव्हा असं वाटतं ना लुक चेंज हवा तेव्हा मग करते मी. तर कसे झाले माझे हेअर स्ट्रेट झाले? तुम्ही आधी बघत असाल ना, बघितले असेल तुम्ही अगोदर, तर ते थोडे वेगळे होते, वेवी असायचे. आणि आता कसे झालेले आहे. ॲक्च्युली मला खूप आवडतं असे स्ट्रेट हेअर, आणि स्ट्रेटनिंग केल्यामुळे हेअर फॉल खूप होतो असं बऱ्याच जणींचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे मी कधी केलं नाही हेअर स्ट्रेटनिंग वगैरे, परमनंट हेअर स्ट्रेटनिंग. पण हेअर स्ट्रेटनरनी मी आता करून बघते, जेव्हा मला असं वाटतं ना तेव्हा नक्कीच मी करून बघते, ट्राय करते. तर कसे झाले नक्कीच सांगा. आणि आता 4 वाजलेले आहे, तर व्लॉग मी इथेच संपवते, कारण हा व्लॉग खूप मोठा होईल. याच्या पुढील जे काय असेल ते मी शूट करून मग तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. So bye bye. आधी इकडे इकडे कुठे चालली तू? कुठे निघालीस? कुठे निघाली? ओय हिरोईन, कुठे निघालीस ग? टाटा बाय.
बाबा.
तर असं छान रेडी झाले मी आणि मस्त बाहेर जायचं म्हटलं की सगळेच खुश असतात. आद्या तर मस्त खुश होती आणि एकदम छान रेडी झाली ती पण. आणि आता आम्ही निघालो बाहेर, तर चला.
हा आमचा भाचा रोहित. हा दिसतोय काय भाचा रोहित? दाखव सगळ्यांना दाखव. मामी मम्मी.
हाय, तर आम्ही आलेलो आहे इथे. आता आम्ही कारमध्ये जाणार.
चालत येते ना बाई, ऐकत नाही. हळूहळू निघलो आम्ही.
आद्या,
कुठे? आम्ही इकडे उभे आहे.
आद्या पण इथे मस्त रेडी झालेली आहे. आता आम्ही जाणार फिरायला.
ताई बोला, ताई बोला, बोला. हा कॅमेऱ्यात बोला.
छान दिसते,
आद्या आद्या मॅडम.
हा.
बापरे बापरे बापरे,
छान दिसते तशी.
Thank you.
काय
आता नाही घ्यायचंय. बाय, आम्ही चाललो खाली.
आद्याने पण मस्त छोटेसे दोन गोंडे घातलेले.
आता नाही घ्यायचं.
आद्या, तिघांना पण खोकला आलाय.
खोकती खोकती नुसती.
बंद वर गेला ना रे.
हा
हम्म.
अरे जीन्स पॅन्ट बघ कशी आहे.
लय भारी वाटली. स्पेशल आधीच्या साखरपुड्यासाठी घेतली बाबा.
मला लय आवडली
आधीचीच होती का? काय कुंकू लावलं? चांगलं का? पसरलं. कधी लावलं तू? सकाळी. आर्यनची स्टाईल आहे फोटो काढायची. दाखव आर्यन, फोटो कसं काढतो तू? हा.
चला.
नको येऊ. मम्मीला येऊ दे, मम्मीला येऊ दे. या तुम्ही, तुम्ही या. मम्मी, मम्मी या.
आद्याला ना गाडी असेल आणि फिरायला असेल, सगळेच सोबत असेल ना, तर ती खूप एक्सायटेड असते आणि अगदी आनंदी राहते. गाडीमध्ये मस्त सॉन्ग लावलं होतं रोहित आणि वैष्णवीने, तर ती ना त्याच्यावरती डान्स करत होती. आणि सॉन्ग जर मी ठेवलं तर कॉपीराईट क्लेम येतो, म्हणून तरी बघू थोडंसं मी इथे तुम्हाला ऐकवते. जुगने जुगनी सॉन्ग होतं खूप मस्त. सॉन्ग तर खूप छान होतं, बाहेरचं वातावरणही मस्त होतं आणि तिचा डान्सही चालू होता आणि सगळेच तिला बघत होतं, तिचं कौतुक वाटतं सगळ्यांना. तर फायनली आम्ही पोचलो आहोत.
आम्ही पोचलेलो आहे सीवुड्सला. आता तुम्हाला मी दाखवते, खूप भारी दिसतंय. आज खूप गर्दी झालेली आहे मॉलला, कारण आज क्रिसमस आहे. खूप मस्त दिसतंय सांता क्लॉज. क्रिसमसचं ट्री खूप भारी दिसत. इथे बघा आद्या,
आता आम्ही चाललो. चल रे. कुठे आता आपल्या?
खूप मोठा मॉल आहे हे.
ते बघा, त्याला म्हणतात ते साप आहे म्हणून. रोज ते बघ.
हा, हे बघा तिथे, बापरे कसलं डेंजर दिसतंय.
आद्या, ते गाणं
बघ बघ, हे मस्त आहे. डायनासोर ते पण व्हिडिओ येते. आद्या, वैष्णवी, आई, हा
अशी अशी करते.
चला
फिरायला यायला छान आहे.
थांबा. आम्ही आलेलो आहे मॉलला.
आई.
सो गाईज, माझं फेवरेट सेक्शन आलेलं आहे. हे आहे माझं फेवरेट सेक्शन. हे काय माहित काय आहे. बेस्ट.
बघण्यासाठी म्हणून गेलो आणि खूप मस्त मज्जा केला. गेमच्या इथे सुद्धा मुलांना घेऊन गेलो. बरं वाटलं जरासं. आणि खूप गर्दी होती त्या दिवशी, कारण काय झालं, सगळ्यांना सुट्टी असते तर सर्वच जण येतात. मग आम्हीसुद्धा ठरवलं आज सुट्टी आहे तर जाऊया. मग फायनली गेल्यानंतर थोडी गर्दी होती. इथे मी शूट घेतलं. ह्या माझ्या नणंद आहे, यांना तुम्ही व्हिडिओमध्ये बघता, आमच्या ताई. तर आम्ही दोघी पण भरपूर फोटो काढले वैष्णवीने आणि आम्ही. इथे ना ज्वेलरी पण आम्ही इथं बघत होतो, मस्त ज्वेलरी कलेक्शन होतं. तर रजवाडी टाईपमध्ये होतं आणि इथे ना सिल्वर ज्वेलरी होती, ब्रासलेट मस्त होतं. एक 1400 रुपये, म्हणजे 1400च्या वरतीच याची प्राईज होती. आणि त्यांनी ना आद्याला मस्त बलून दिला आणि आता ती बलून असे सगळीकडे घेऊन फिरत होती, कुणाच्या डोक्यात मारत होती, तर काही तिची मस्ती चालूच होती. आणि बाकी काय मस्त अजून फिरतोच आहे, सगळं फिरायला खूप वेळ लागतो, खूप मोठा मॉल आहे आणि तसं बघायला गेलं तर इथे खूप महाग आहे, पण काय माहिती क्वालिटी पण असते, त्याच्यामुळे तर गर्दी पण एवढी आहेच. तर आम्ही फक्त एन्जॉय केला, बघितलं, फोटो वगैरे काढले आणि बस नंतर सगळं असं फिरत फिरत फक्त बघतच होतो. बाकी काय आम्ही खरेदी तर केली नाही, जस्ट एन्जॉयमेंट म्हणून गेलो होतो.
अजून वाढत.
सर्व बघून झालं, आता निघालो घराच्या दिशेने, कारण 8:30 वाजत आले होते, 8:30 8:45 झालेच होते आणि आता आम्ही निघालो आहे. त्यानंतर वैष्णवीने शूट घेतला आहे, वैष्णवी एंड करते व्लॉग.
तर आम्ही पोहोचलेलो आहे आता घरी. आता चाललो आम्ही
कुत्रा आला आणि आद्या अशी घाबरली कुत्र्याला बघून.
घरी. खूप एन्जॉय केली मस्त.
आर्यन बोलून दे.
आद्या बलूनसाठी रडतीये.
धर. तिथं खाली घाण बघ आर्यन, इथं घाण असतं बरं का.
चला बाय बाय गाईज, नंतरला भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
चला बाय बाय. खाली बघ.
Bye bye buddies, bye buddies, bye.